धाराशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेल्या चार महिन्यामध्ये आम्ही राज्य सरकारला विविध निवेदन दिली या जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांच्या दुधाला हमी भाव द्यावा म्हणलं या जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीस चा पीक विमा एका कागदामुळे थांबलाय तो आम्हाला मिळावा म्हणून आम्ही निवेदन केलं या जिल्ह्यामध्ये एकतीस कोटी रुपये कृषी पंपाचे स्प्रिंकलर आणि शितीच्या आवजाराचे राहिलेत त्याचे अजून दीड वर्ष झाले पैसे मिळाले नाहीत अवकाळी पावसाचे आठ कोटी रुपये शासनाने अजून दिलेले नाहीत या जिल्ह्यामधल्या चौदा साखर कारखान्यांनी शेतकऱ्याचे ऊसाचे बिल अद्याप दिले नाहीत त्या सगळ्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी घंटानाथ आंदोलन केलंय सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आमच्या जिल्ह्याला जी निवडणूक झाली त्याचा आम्ही निषेध करतो जिल्ह्यामध्ये शेतकरी हवे आणत आज जिल्ह्यामध्ये आत्महत्याचं प्रमाण वाढले गेल्या वीस वर्षात या जिल्ह्यामध्ये सोळाशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार आमच्याकडे कधी बघणार आहे हा आमचा त्यांना विषय आहे जिल्ह्यातल्या सगळ्या योजना कागदावर आल्यात जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामीण आणि Maria do Céu! त्याचे खड्डे तसेच राहिले बुजवले नाही त्यातून ही शासनाची दुर्लक्ष केलेली भूमिका त्याच्या आज आम्ही आम्ही या ठिकाणी केलेला के आहे निषेध करतो आणि जर पीक दोन हजार चा पीक विमा विमा कृषी खात्याना आमचं अठ्ठावीस कोटीचं अनुदान जर येत्या पंधरा दिवसात जर दिलं नाही दुधाला हनीभाव दिला नाही चक्की दुसऱ्याचे पैसे दिले नाही तर ना आम्ही निश्चित या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये निश्चित तीव्र आंदोलन करून रस्ते पीक विमा कंपनीचं कार्यालय येत्या पंधरा दिवसात जर दोन हजार तेवीस चा पीक विमा जर मिळाला नाही तर मुंबई स्थित पीक विम्याचं ऑफिस यावर्षी फोडलं जाईल एवढं या प्रसंगी सांगतो आणि थांबतो